आमच्यातली भांडण किरकोळ आहेत, महाराष्ट्र खूप मोठा आहे, त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं मला कठीण वाटत नाही. हे वाक्य राज ठाकरे यांनी एका मुलाखतीमध्ये केलं. महेश मांजरेकर यांना एक मुलाखत दिली आणि त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे यांनी हे वक्तव्य केलं आणि संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पुन्हा चर्चा रंगली की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे पुन्हा एकत्र येणार. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. आता राज ठाकरे यांच्या या वक्तव्यानंतर 2 ते 4 तासाच्या आत उद्धव ठाकरे यांनी सुद्धा याला उत्तर दिलं आणि विशेष म्हणजे सकारात्मक उत्तर दिलं. आणि त्यानंतर जर आपण पाहिलं तर मोठमोठ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया या लागल्या. मग ते सत्तेतील नेते असो की विरोधी नेते असो, वेगवेगळ्या नेत्यांच्या प्रतिक्रिया या संदर्भात येऊ लागल्या. आता सर्वप्रथम आपण राज ठाकरे काय म्हणाले हे पाहणं गरजेचं आहे. तर एका मुलाखतीमध्ये महेश मांजरेकर यांना त्यांनी मुलाखत दिली होती, पॉडकास्ट होता तो. तर त्या मुलाखतीमध्ये राज ठाकरे म्हणाले, कुठल्याही मोठ्या गोष्टीसाठी मला असं वाटतं आमच्यातले वाद, आमच्यातली भांडणं, आमच्यातल्या गोष्टी ह्या किरकोळ आहेत. महाराष्ट्र खूप मोठा आहे. या महाराष्ट्राच्या अस्तित्वासाठी, मराठी माणसाच्या अस्तित्वासाठी ही भांडण आणि हे वाद आणि या सगळ्या गोष्टी अत्यंत क्षुल्लक आहे, अत्यंत क्षुल्लक आहे. त्यामुळे एकत्र येणं आणि एकत्र राहणं यात मला काही फार मोठी कठीण गोष्ट वाटत नाही. परंतु विषय फक्त इच्छेचा आहे. हा फक्त माझ्या एकट्याच्या इच्छेचा विषय नाही आणि माझ्या काही स्वार्थाचा पण नाही. मला असं वाटतं आपण लार्जर पिक्चर पाहणं गरजेचं आहे. माझं तर असं म्हणणं आहे की सगळ्या महाराष्ट्रातल्या राजकीय पक्षांमधल्या सगळ्या मराठी लोकांनी एकत्र येऊन एकच पक्ष काढावा. आता यावर उद्धव ठाकरे यांनी 2 ते 4 तासाच्या आतच उत्तर दिलंय. त्यांनी सकारात्मक उत्तर दिलंय. उद्धव ठाकरे म्हणाले, माझं तर मत असं आहे की मराठीसाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी अगदी किरकोळ भांडण तुम्ही बाहेर पडल्यानंतर, बातम्या वाचल्यानंतर तुम्हाला कळेल की किरकोळ भांडणाचा संदर्भ काय आहे. परंतु किरकोळ भांडण बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे. उद्धव ठाकरे स्वतः असे म्हणाले की किरकोळ जे भांडणं आहेत ते बाजूला ठेवायला मी सुद्धा तयार आहे. पुढे ते म्हणाले, मराठी माणसाच्या हितासाठी, महाराष्ट्राच्या हितासाठी, मराठीसाठी एकत्र येण्याचं आवाहन मी करतो. परंतु यात सर्वात महत्त्वाची गोष्ट, परंतु त्यांनी एक अट सुद्धा या संदर्भात ठेवली आहे. ती अट होती, माझी एक अट आहे की जेव्हा आम्ही लोकसभेच्या वेळेला सांगत होतो की महाराष्ट्रामधून गुजरातमध्ये सगळे कारभार जात आहे, सगळे व्यवहार जात आहे, सगळे उद्योग जात आहे, तेव्हा जर विरोध केला असता तर ते सरकार तिथे बसलं नसतं. आज तिथे महाराष्ट्राच्या हिताचं विचार करणारं सरकार आपण केंद्रात बसवलं असतं आणि राज्यात सुद्धा आपल्या हिताचा विचार करणारं सरकार असतं. त्याच वेळेला काळे कारभार कायदे आपण फेकून दिले असते कचऱ्याच्या टोपलीमध्ये. पुढे ते म्हणाले, पण तेव्हा पाठिंबा द्यायचा, नंतर तो काढून घ्यायचा आणि त्यानंतर तडजोड करायची, हे असं नाही. महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, हे अत्यंत महत्त्वाचे म्हणले होते ते, कारण गाठी भेटी भरपूर वाढल्या होत्या. त्याच संदर्भात ते बोलले, महाराष्ट्राचं हित, मग त्याच्या आड जो कोणी येईल त्याचं स्वागत मी करणार नाही, त्याला घरी मी बोलवणार नाही, त्याच्या घरी मी जाणार नाही, त्याचा आदर स्वागत त्याच्याबरोबर पंक्तीला मी बसणार नाही, हे पहिलं ठरवा, मग महाराष्ट्राच्या हिताच्या गोष्टी करा. तर अशी अट, एक प्रकारे अशी अट अप्रत्यक्षपणे उद्धव ठाकरे यांनी ठेवली आहे. आता हे मात्र नक्की आहे की उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे जर एकत्र आले तर दोघांनाही फायदा होणार भविष्यामध्ये, म्हणजे आगामी ज्या निवडणुका येत आहेत त्या संदर्भात जर ते एकत्र आलेच खरंच तर नक्कीच त्या दोघांनाही फायदा होणार आहे. आता या संदर्भात जेव्हापासून ते एकत्र येणार अशी चर्चा रंगली आहे तेव्हा भरपूर प्रतिक्रिया समोर येत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आली आहे. ते म्हणाले, दोघे एकत्र आले तर आम्हाला आनंदच आहे. कोणीही आपल्यातले मतभेद विसरून एकत्रित येत असतील तर याच्यामध्ये वाईट वाटण्याचं कारण नाही. फक्त वाट बघा, आले तर उत्तम आहे, आम्ही स्वागत करू. आता त्यांना पुढे एक प्रश्न विचारण्यात आला, पत्रकारांनी त्यांना एक प्रश्न विचारला याच मध्ये की उद्धव ठाकरे यांनी एक अट ठेवली आहे. त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेला तुम्ही पाठिंबा दिला त्यांना, महाराष्ट्रातून जे उद्योग बाहेर जात आहेत, जे बाहेर गेले आहेत तेव्हा तुम्ही काही बोलले नाही आणि जे तुमच्या घरी भेटायला येतात त्यांना तुम्ही समर्थन देऊ नका, मग एकत्रित येऊ. आता यावर देवेंद्र फडणवीस यांनी उत्तर दिलं. ते म्हणाले, ऑफर देणारे हे, रिस्पॉन्स देणारे ते, शर्ती ठेवणारे हे, सांगणारे ते, मी काय बोलायचं यामध्ये, त्यांना विचारा, मला काय विचारता. आता अजून एक प्रतिक्रिया, अजून एक ट्विट समोर आलंय आणि त्यामुळे अजून एक महत्त्वाची गोष्ट घडली आहे. आता उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे एकत्र येणार ही चर्चा, या चर्चेला उधाण येतच होतं तेव्हा रोहित पवार यांचं ट्विट आलं आहे. आता त्या ट्विटमुळे अशी शक्यता वर्तवली जाते की लवकरच शरद पवार आणि अजित पवार पुन्हा एकत्र येऊ शकतात. रोहित पवार यांनी ट्विट केलंय, ते म्हणतात, मराठी अस्मितेला नख लावून पाहणाऱ्यांना महाराष्ट्रद्रोही शक्तीच्या विरोधात ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर मराठी माणसासाठी हा सुवर्ण क्षण असेल.
केवळ ठाकरे कुटुंबानेच नाही तर सर्वच कुटुंबांनी महाराष्ट्र धर्म जपण्यासाठी एकत्र यायला हवं आणि यातच महाराष्ट्राचं हित आहे, असं त्यांनी त्यांच्या ट्विटमध्ये लिहिलं. आणि यानंतरच चर्चा होऊ लागल्या की शरद पवार आणि अजित पवार सुद्धा लवकरच एकत्र येऊ शकतात. आता नक्कीच त्यांच्यासुद्धा भरपूर गाठीभेटी वाढलेल्या आहेत विविध कार्यक्रमामध्ये, कधी बारामतीमध्ये आपल्याला एकत्र दिसतात तर कधी विविध कार्यक्रमामध्ये शरद पवार आणि अजित पवार आपल्याला एकत्र दिसतात. त्यामुळे चर्चा भरपूर प्रमाणात रंगली आहे आणि विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्वात जास्त गाठीभेटी जर वाढल्या असेल तर त्या शरद पवार आणि अजित पवार यांच्या, त्यामुळे या चर्चेला उधाण येणं तर योग्यच आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार राज ठाकरे यांनी त्यांच्या पक्षातील कार्यकर्त्यांना, नेत्यांना अशी सूचना दिली आहे की या संदर्भात, एकत्र येण्याच्या संदर्भात कोणतंही वक्तव्य करू नये. सध्या राज ठाकरे हे सध्या विदेशात आहे आणि विशेष गोष्ट म्हणजे आता उद्धव ठाकरे सुद्धा विदेशात गेले आहेत, तर नक्कीच तिकडे चर्चा होणार ही सुद्धा बातमी पसरत आहे आणि तिकडून आल्यानंतर परत एकत्र येण्यावर चर्चा सुरू होणार आहे, तर ही सुद्धा बातमी सध्या समोर येते. आता शरद पवार आणि अजित पवार एकत्र येण्याविषयी या संदर्भात सुप्रिया सुळे यांना सुद्धा प्रश्न विचारण्यात आला, पत्रकारांनी त्यांना सुद्धा प्रश्न विचारला. आता या संदर्भात त्यांनी सुद्धा उत्तर दिले. तर प्रश्न होता, त्या दोघांनी एकत्र येण्याचं सांगितलं खरं, पण ठाकरे एकत्र येत असतील तर पवार पुन्हा एकत्र यावेत याबद्दल तुम्हाला काय वाटते? तर या प्रश्नानंतर सुप्रिया सुळे म्हणाल्या, पांडुरंगाची इच्छा. तर असं वक्तव्य त्यांनी केलं आहे. तर नक्कीच ही चर्चा होती की पुन्हा एकदा शरद पवार आणि अजित पवार सुद्धा एकत्र येऊ शकतात. तर सध्या भरपूर चर्चा रंगली आहे की राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे लवकरच एकत्र येऊ शकतात. आगामी निवडणुका घोषित झालेल्या नाहीयेत, महानगरपालिकेच्या निवडणुका आहेत, भरपूर निवडणुका सध्या येत आहेत, परंतु अजून घोषणा झालेली नाहीये. तर चर्चा मात्र रंगली आहे की लवकरच शरद पवार आणि अजित पवार सुद्धा एकत्र येऊ शकतात आणि लवकरच राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊ शकतात. तर तुम्हाला काय वाटतं, भविष्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येणार का? तसेच शरद पवार आणि अजित पवार एकत्र येणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी व्हिडिओ आणि माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, thanks या बटनाचा वापर करा. धन्यवाद.